पाहुणे, तुम्ही आपले म्हणून तुम्हाला सांगतो. काय ना, तुम्ही आपल्या मन नुसते तोंडापुरते नाही हो, बाकीचे ठेवते तोंडापुरता. तुमची जागा आपल्या मनात आहे, डोक्यावर घेतो आपण तुम्हाला. एवढा मान पाणी, अहो तुमचे पाय धुवून पाणी प्यायला बी तर कमी हो.
नाही.
एवढी जागा आहे तुमची.
नाही, खरंय ना भाऊ, खरंय ते. काय आता तुम्ही असं भाऊ मला उगा लाजी आणून राहिले राव. त्यात काय आपण एवढे सारखे वारखे आहे भाऊ पाहुणे आपण. हा, आता तुम्हाला सांगतो, माणसाला लागतच काय भाऊ, दोन प्रेमाचे शब्द बोलले तरी लय झाले आपल्याला, हा?
नाही, तेच ना.
मग?
आणि असंच तुमचं बी प्रेम राहू द्या. आमचं तर तुमच्यावर आहेच प्रेम.
हो हो हो. खरंय भाऊ, खरंय.
आणि तुमचं बी असंच राहू द्या. काय दोन गोड शब्द, दोन शब्द प्रेमाचा भुकेला राहतो माणूस फक्त.
मग? बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे.
काहीच नाही लागत.
आमच्या गावात बाराच्या भावात पण यार तू खरं लय दलिंदर माणूस आहे यार तू. तुला मी दहावेळेस तिथं म्हणलं पैसे मी देतो, तू कोरी पिऊ राहिला, कोरी पिऊ राहिला. तू खरंच यार तुला अशा वाजले पाहिजे ना खानाखन दोन चार चला थर्ड क्लास माणूस आहे यार तू.
अरे बाप पाहुणे, पाहुणे, तुम्ही आता मला म्हणजे दोन शब्द प्रेमाचे भुकेले तुम्ही.
काय तुला मी हट. अरे तू त्या लायकीचा आहे का भडवे तू?
अरे तुरेवर, अरे बापरे भाऊ, थांबा 2 मिनिटं, थांबा 2 मिनिटं थांबा.
सारा जमानाचा दलिंदर आहे तू. हा? अरे नाही नाही नाही.
काय म्हणणं काय आहे तुमचं?
अरे तर मी तो भांडण करायची आहे का तुला?
काय म्हणणं काय आहे? म्हणणं काय तो म्हणणं काय, म्हणणं काय आहे?
भांडण करायची आहे का तुला?
या पाय, तू मा भाऊ आहे, तू मा भाऊ आहे तू.
हा? मी तो काही भाऊ घेऊन ये, तू भडवा आहे.
अरे यार,
अरे तुला मी म्हणलं तिथं कोरी पिऊ नको.
थांब 2 मिनिटं.
तू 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 नाही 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 नाही.
या पाय, मी भाडवा आहे, मी भाडकाऊ, पण मी तो भाऊ आहे का नाही? मी नाही भाऊ.
तू टॉप टू बॉटम भडवा आहे तू. तू टॉप टू बॉटम भडवा आहे तू.
अरे यार, मी आपण आपलं ठरलं काय होतं, आपण प्रेमाचे शब्द बोलूया. पाहुणे, विसरू नका शब्द.
अरे तुझ्या सोबत बोलायलाच नाही पाहिजे.
अरे यार पाहुणे आले का?
अरे चल
अरे पाहुणे, एवढं नका येऊ, जातीवर नका येऊ. पा या पा, माणसानं माणसाचे माणूस सोडले नाही पाहिजे.
चल. अरे तू दळभद्री तू साऱ्या जमान्याचा.
अरे यार,
चल.
मी पाहुणे, तुम्ही येणार का हो पाहुणे?
अरे तुम्ही मारलं ना तुम्ही पाहुणे मला, आता तुम्ही इकून बी एक मारा आता.
आले का पाहुण्यावर आले?
अरे मग आपल्याला लागतात का दोन प्रेमाचे शब्द तुम्हाला?
अहो मायची कटकट घ्या आता, म्हणजे आमचीच लाल, मग आम्हीच भडवेपणा केला समजा.
हनुमान कोण केला?
अरे काय लाज सोडी पाहुणे, जाऊ दे, आपल्याला पटलं नाही बरं.
नाही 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 नाही
आणि ते पा, एक सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगतो, आपण एकमेकाचा जीव आहे. आपण आपल्याला प्रेमच लागतं आपल्याला, प्रेमाशिवाय काहीच नाही भाऊ आपलं.
नाही नाही बा, प्रेमाचे नाही बा, खरं आहे भाऊ.
चला आपण आता काही ना काहीतरी खाऊ आपण, कुठेतरी जाऊ, भूक लागली मायची कटकट.
खाऊ खाऊ खाऊ. चला चल
गाडी आपली ना लवकर चालू झाली ना, आपला विषय होऊन जाईल.
चल भाऊ चल.
हाटली बिटली, पाऊस पाण्याचं कसं आहे, चला.
चल.